सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं, कृष्णं वंदे जगद्गुरुं. आता तुमचं सगळ्यांचं ऐकल्यावर मला काय बोलावं, म्हणजे मीच भारावून गेली. आणि प्रत्येकाच्या म्हणजे ह्याच्यानंतर बोलायचं झालं असतं ना, तर इतका खजिना आहे आपल्या भगवद्गीता किंवा आपल्या सगळ्या साहित्यामध्ये. तर मी मला आता धन्य समजते की इतके वर्ष जवळ राहते सरांच्या, मॅडमच्या. मीही काही दिवस तुमच्यासारखी त्यांची विद्यार्थिनी म्हणून येत होतो आम्ही जोडीनं. अगदी सुरुवातीला इथे झालं तेव्हा, तर त्यांचं पहिलं तिकडे होतं एक छोटंसं, तर तेव्हापासून त्यांचा त्यांचा परिचय आहे. तर मी पहिलं त्या दोघांचं अभिनंदन करते की त्यांनी इतके छान विद्यार्थी तयार केले आणि हे तुम्ही सगळे भावी होणार आहात. म्हणून सगळ्यांना नव्या वर्षाच्या शुभेच्छा. जरी हे आपलं इंग्रजी वर्ष म्हणत असलो तरी आपले सगळे व्यवहार त्यानुसार होतात आणि पाडव्याला आपण गुढ्या वगैरे उभारतो म्हणून तो आपला वर्षाचा पहिला सण असतो. पण या दिवशी पण आपण तेवढंच महत्त्व दिलं पाहिजे. आणि तुमच्या सगळ्यांचं 14ही रत्न आहेत, 14 रत्न आहेत, त्या 14 रत्नांचं आपण पहिलं अभिनंदन करूया जोरदार टाळ्यांनी. आणि त्यांनी मला सगळ्यांच्या बोलण्यातनं एकच वाक्य किंवा एकच श्लोक आठवतोय, तो गीतेशी संबंधित नाही आहे पण असं खूप सांगता येण्यासारखं आहे. आम्ही लहान असल्यापासून जो श्लोक शिकलोय की क्षणशः कणशश्चैव विद्यामर्थंच साधयेत, क्षणशः कणशश्चैव विद्यामर्थंच साधयेत, क्षणत्यागे कुतो विद्या कणत्यागे कुतो धनम. म्हणजे काय, क्षणाक्षणाने विद्या मिळवावी आणि कणाकणाने धन मिळवावं. आणि एक क्षण जरी वाया घालवला तर तुम्हाला विद्या कुठून मिळणार, आणि एक कण जरी वाया गेला तरी सुद्धा तुम्हाला धन कुठून मिळणार. तर ह्या दोन्हीची किंमत इतकी महत्त्वाची असते. आणि ह्या जर दोन गोष्टी या सगळ्यांच्यासारख्या त्यांनी सगळ्यांनी छान सांगितलं की वेळेचा सदुपयोग करा, त्यामुळे त्यांनी ते प्रत्यक्षात आणलंय, ते तुम्हाला आता आणायचंय म्हणून हा एक. आणि गीतेचं काय सरांनी आता सांगितलं की भगवद्गीता ही प्रत्येकाला जीवनात उपयोगी पडणारा ग्रंथ आहे. तुम्ही जे कोणी शिकत असाल ऑनलाईन तर आपल्याला गीता परिवारच्या माध्यमातून खूप आहे, किंवा आम्ही आता खूप हजारो लोकांना शिकवतोय. भगवद्गीता काय सांगते की संकट आपल्यावर येणारच आहे, किंवा आपलं मन कसं आहे, अस्थिर आहे. अर्जुनासारखे आपण सगळे अर्जुन आहोत, फक्त अर्जुनाला गीता नाही सांगितली. आपल्याला क्षणोक्षणी संघर्ष आहे. त्या पहिल्यांनी जे तीन शब्द सांगितले, समता, संघर्ष आणि तिसरं काय, सातत्य. या तीन गोष्टी ह्या भगवद्गीता आपल्याला सांगते की आपल्याला असं सुखी जीवन नाही आहे कोणालाच, आहे का 100% नाही. आणि मी 50 वर्षापूर्वीच्या काळात गेली आहे, 50 नाही 52, 53, 54 वर्ष झाली. मीही तुमच्यासारखीच पहिल्यांदा जेव्हा कॉलेजला होते तेव्हा SYला 16 किलोमीटर रोज फिरत होते.
फिरत म्हणजे असं की पहिल्यांदा कॉलेज करायचं 7 ते 11, नंतर 12 वाजताचा ITIचा जो स्टेनोग्राफीचा कोर्स असतो, स्टेनोटायपिस्टचा, तो करायचा 12 ते 4. परत 5-6 किलोमीटर घरी जायचं. माझी भावंडं आम्ही शिकत होतो, त्या सगळ्यांना जेवू खाऊ घालायचं. पुन्हा टायपिंगला जायचं, टायपिंगची प्रॅक्टिस व्हायला पाहिजे, तिथं क्लासमध्ये जास्त मिळत नाही, मग स्पेशल क्लास. नंतर तिथून एका जजकडे म्हणजे हे लेक्चर काय म्हणायचं, वकिलांकडे जायचं, त्यांच्याकडनं हे घ्यायचं, शॉर्टहँडचं डिक्टेशन घ्यायचं, त्याची प्रॅक्टिस करायची आणि घरी पुन्हा 7-8 वाजता जायचं. म्हणजे 12 तास मी जात होते. सांगायचा उद्देश हा की मलाही तेव्हा गरज काय होती, नोकरी पटकन मिळावी. आणि माझं सगळीकडे सिलेक्शन झालं, पण प्रत्येक ठिकाणी मला ऐकायला मिळालं तुमचं 6 महिने वय कमी आहे. वय कमी म्हणून मला कोर्टात मिळणारी नोकरी गेली, LICत मिळाली नोकरी गेली. आता हे सगळं तुमचं ऐकते ना, म्हणून क्षणत्यागे कुत विद्या, पण मी क्षण वाया घालवलाच नव्हता, पण उशिरा जन्माला आले त्याला मी काय करणार. <laughs> मला सहज ते आठवायला लागलं आणि त्या काळात मी गेले. तर असं आपल्याला आहे की भगवद्गीता जेव्हा अर्जुनाला प्रश्न पडला, आपल्याला असा संभ्रम होतो की मी हे करू का ते करू आणि कशाला समोरच्यांना मारू, पण त्याच्यातनं भगवंतांनी आपल्याला एकच सांगितलंय की स्वतःचं कर्तव्य पार पाडायचं. आणि असंच आपल्याला अंगात थरथर होणं, टेन्शन येणं, हे काही करायचं नाही. स्वतःचं मन जर स्थिर असेल ना, पक्कं असेल ना, तर तुम्ही एव्हरीथिंग is possible, प्रत्येक गोष्ट करू शकता. आणि त्याच्यासाठी 3 तत्व छोटी छोटी सांगते तुम्हाला. एक म्हणजे समत्वम योग उच्यते. भगवद्गीता सांगते की सगळ्यांमध्ये समानता माना. दुसरं आहे योग हा कर्मसु कौशल, म्हणजे योग म्हणजे कौशल्य. हे जे या मुलांनी कौशल्य प्राप्त केलं 6 महिन्यात, कोणी 2.5 महिन्यात, कोणी काही वर्षात, त्या समोरच्या त्या सगळ्या स्टारच दिसत आहेत मला, त्या चमकतील अजून आपल्याला अशा त्यांच्या कर्तव्यानं. तर म्हणून ते जर करत राहिला तुम्ही, आणि जे करायचं ते the best करायचं. टाळाटाळ करणं, तिच्याकडं बघायचं, इकडं करायचं, फिरायचं, ह्या गोष्टी जर तुम्ही आत्ता ह्या वयामध्ये जर केल्यात ना, म्हणजे टाळल्यात आणि फक्त आपल्या कष्टाला, आपल्या अभ्यासाला हे जर महत्त्व दिलं तर नक्की तुम्ही पण श्रेष्ठ व्हाल. त्याच्यासाठी भगवद्गीता 6व्या अध्यायात एक श्लोक सांगते, तो मला फार आवडतो. उद्धरेत आत्मना आत्मानं न आत्मानम अवसादयेत, आत्मा एव हि आत्मनः बंधू आत्मा एव रिपुरात्मनः. आत्मा म्हणजे मी स्वतः. आत्मा शब्द तर सगळ्यांना माहिती आहे, पण इथे 4 अर्थांना आत्मा शब्द वापरले. तर आपला उद्धार आपणच करायचा आहे. आपण आई वडिलांना दोष देतो, मैत्रिणीला दोष देतो, सरांना दोष देतो, इन्स्टिट्यूटला दोष देतो, असं झालं म्हणून माझं गेलं नाही, त्याला कारणीभूत मी आहे. तर आपला उद्धार आपणच करायचा आहे आणि आपलं नुकसानही पायावर धोंडा आपणच पाडून घेत असतो.
आत्मना न आत्मानम अवसादयत. अवसादयत म्हणजे आपला हे करून घेऊ नका, नुकसान करून घेऊ नका. कारण का आत्मा एव ही आत्मनः बंधू, आपण स्वतःचे बंधू आहोत, बांधव आहोत. आणि आत्मा एव ही रिपू आत्मना, स्वतः स्वतःचा शत्रू आहे. रात्री झोपताना विचार करा, आज मी काय काय दिवसभर चुकलेली आहे, किती जणांना दोष दिलेला आहे. तो जर दिला नाही आणि माझं जे चुकले ते जर मी स्वतःचं अंतर्निरीक्षण करून उद्या दुरुस्त केलं तर ह्या स्टारपेक्षा तुम्ही स्टार व्हाल. किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींना तुम्ही पुश करा, जे असे आपल्याला ओढत असतात की नाही त्यांना चांगल्या ठिकाणी. एक 6 वर्षाचा मुलगा आता सातारला अमेरिकेतनं आलेला होता आणि तो मला म्हणला की म्हणे त्याच्या घरी गेले होते, तिच्या कोणाचं लग्न होतं मावशीचं वगैरे म्हणून. तर म्हणे तुम्ही काय करता? तर म्हटलं मी अशी अशी भगवद्गीता आणि श्लोक शिकवते. तुम्ही कुठे राहता? म्हटलं मी शेजारीच राहते, 2 घर. मी येऊ का तुमचं घर बघायला? म्हटलं चल. कारण त्याने मला एक मनाचा श्लोक म्हणून दाखवला आणि म्हटलं चल माझ्या घरी. मग त्याला आला, म्हटलं मी तुला पुस्तक भेट देतो. त्याला आनंद झाला. छोटं 5 रुपयाच्या पुस्तकाला महत्त्व नाही, त्याला पुढचे श्लोक शिकायची उत्सुकता लागली. आणि त्याला मग त्या पहिल्या श्लोकाचा अर्थ सांगितला, दुसरा श्लोक समजावून दिला आणि तिसराही समजावून दिला. म्हटलं रोज तू माझ्याकडे एक मी श्लोक तुला शिकवीन. पुन्हा यायच्या दिवशी तो रात्री माझ्याकडे आला, तुम्ही आहेत अजून? म्हणलं हो आहे. मग ह्या मुलांना, लहान वयातल्या मुलांना जी ओढ असते ना ती आपल्याला वाटली पाहिजे. आपण म्हणतो हे वय आहे, एन्जॉय करायचं. तो एन्जॉय कसला पाहिजे? एक तर आपल्या शरीराला त्यांनी सांगितलं तसं शिस्त पाहिजे. आता मला सगळे म्हणतात हे कशाला उठतात आता 4:00ला, कधी तर 3लाच जाग येते. परवा दिवशी 3ला उठले, कारण मला माझं ठरलेलं होतं त्या दिवशीचं काम करायचं होतं. मग ते केल्यानंतर मला शांत वाटलं. मग दिवसा कधी 10-15 मिनटं पडलं तर पुन्हा पडू शकतो. पण ती शिस्त ही स्वतःची स्वतः लावून घेतली पाहिजे. मग आत्मा एव ही आत्मनः बंधू, आत्मा एव रिपू आत्मना, नाही तर शत्रू तुम्ही तुमचेच आहात, बरोबर आहे. आणि या सगळ्यांनी दाखवून दिले, पण मी तुम्हाला सगळ्यांना आता सांगते की कर्मणी एव अधिकार असते. सगळे हा श्लोक म्हणतात, कर्मणी एव अधिकार असते मा फलेषु कदाचन. आता तुम्हाला फळ मिळाले, एक फळ मिळालं, तुम्ही तिथपर्यंत गेलात. विशेषतः सगळे न्यायालयाच्यातले तर बोलायला लागले तर तासभर पुरणार नाही. सरांनी 2 शब्द सांगितलेत, आता हे माझे 2 शब्द केवढे ते बघा. तर आपलं आपल्याला पुढचं काम महत्त्वाचं आहे. शेजाऱ्यांकडं इतरांकडं नाही बघायचं, ते कसे टाळाटाळ करतात, कसे निघून जातात, काहीतरी कारणं करतात. नाही, मी माझं कर्तव्य इतकं चोख करीन ना, तो भगवंत. आता कोणीतरी छान सांगितलं की तो भगवंत आहे आणि तो बाहेर नाही आहे, पहिला आपल्या अंतरंगात आहे. ते गाणं छान माहिती आहे तुम्हाला, शोधिसी मानवा राऊळी मंदिरी नांदतो देव हा आपुल्या अंतरी. आपल्यालाच माहिती आहे मी कसा वागतो, दुसऱ्यांनी वागायची गरजच नाही. आणि म्हणून तुम्ही फक्त मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भूतु, फळ मिळेल म्हणून काम करू नकोस, माते संगोस्तू कर्मणी. आणि भगवद्गीता 15व्या अध्यायात सांगते की असंग शस्त्रेण दृढेन चित्वा. सगळी गीता सांगणार नाही, एक एक पॉईंट सांगते की मला जी संग आहे ना, आसक्ती आहे ना, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला हे मिळायला पाहिजे, ते मिळायला, कुठेतरी त्याच्यापासून थांबा. मला थोडंसं मिळवा, म्हणजे जे मिळवायचं ते मी पक्कं मिळवीन, माझं चोख काम करीन, दुसऱ्याच्या कामात लुडबुड नाही करायची, हे पहिलं महत्त्वाचं. स्वधर्मे निधनम श्रेयः. स्वधर्म म्हणजे ते अर्जुनाला त्यांनी सांगितले क्षत्रियाचं कर्तव्य करता करता तुझं मरण आलं तरी चालेल, पण परधर्म भयावह. आपण दुसऱ्याच्या उचापती करत असतो किंवा आपण म्हणजे जे करतात त्यांना माहिती, आणि मग स्वतःच्या पायावर स्वतः धोंडा उडवून घेतो. तर म्हणून स्वतःचं कर्तव्य इतकं चोख करायचं. मला आयुष्यात कधी सुरुवातीला जो स्ट्रगल केला, नोकरी मिळावी असं जेव्हा वाटायचं, आणि आता देवाने इतकं भरभरून दिले, इतकं दिले की मी तुम्हाला कधी आत्ताही पाहिलं तरी देवापुढे ठेवायला 5 रुपये माझ्याकडे नव्हते. कारण मी पैसा हे ध्येय मानलंच नाही. आणि पैसा हा आपोआप येतो, पैसा हे मुख्य जीवनाचं हे नाहीच आहे उद्दिष्ट. आपल्या स्वतःला जन्माला आलेलो आहोत तर आपली प्रगती कशात करायची आहे, भगवंताची पण म्हणजे कर्म हीच पूजा आहे. ईश्वर सेवा म्हणजे समाजसेवा किंवा जनसेवा हीच ईश्वर सेवा, घरातल्या आईवडिलांची सेवा हीच ईश्वर सेवा, आपल्या भावंडांची, मैत्रिणींची, रस्त्यात कोणी अडचणीत असेल त्यांची मदत करा तुम्ही, तर तुम्हाला ईश्वर नक्कीच तुमच्या पाठीशी आहे. कालपासून आज जो एक श्लोक पाठवीन मी तुम्हाला, कधीतरी ऐकवा, की प्रल्हादाला महाभक्त म्हणलेले. का म्हटलं की तुम्हाला माहिती आहे त्याला किती प्रकारे त्याच्या वडिलांनी त्रास दिला, पण तो डगमगला का? त्यानं नारायण म्हणणं सोडून, म्हणजे त्याला काहीच दिसत नव्हतं. आणि इथं आल्या आल्या सरांची तगमग होती, आज लाईट नाही आहेत, फॅन नाही आहेत. तर त्याच्यासाठी एक श्लोक सांगते, शीतोष्ण सुख दुःखेषु समसंग विवर्जितः तुल्य निंदा स्तुतिर्मौनी संतुष्टो येन केनचित. थंडी असू, वारा असू, गरमी असू, सगळीकडे आपण स्थिर राहायचे. सुखदुःखे समेकृत्वा लाभा लाभो जयाजय. ज्यांना लाभ मिळाला ते ठीक आहे, ज्यांना नाही मिळाला एक शब्दासाठी, एका पॉईंटसाठी, काय स्टारसाठी गेले, त्यांना सुद्धा जय मिळू, विजय पराजय मिळू, स्थिर राहणं. आणि मग तुल्यनिंदा स्तुती, सगळ्यांनी स्तुती केली लगेच चढून नाही जायचं. पण उद्या बाहेर तुमचे 4 मित्र तुम्हाला बोलणार आहेत, ते असंच होते, त्यांनी खोटं. पण जरी निंदा केली तरी तीही आपल्याला सहन करता आली पाहिजे. आणि संतुष्ट येणं केनचित, म्हणजे ह्याचा अर्थ काही प्रगती करायची असं नाही, असं नाही, पण जे मिळाले त्याच्यावर संतुष्ट राहा.
आणि सगळ्या प्रकारचं म्हणजे आहार सांगितलेलं आहे भगवद्गीतेनं, सगळी कर्म कशी करायची, दान कसं करायचं, हे सगळं सांगितलं आहे. तुम्हाला मिळालेल्यातलं पहिलं तुम्ही दान करायला शिका. सगळा स्वतःसाठी नाही, रोजच्या जेवणातलं सुद्धा तुम्हाला खोटं नाही सांगत. आत्ता मला 5 मिनटं आधी एवढ्यासाठी यायचं नव्हतं की माझी बाई दिवसभर काम करते, म्हणजे माझ्या घरात जे काम करते तर तिला मी जेवणापूर्वी मी तिला नैवेद्य देते रोज सगळा डबा भरून. आणि आत्ता गरम तो कुकर उघडायचा होता म्हणून शेवटी यांना म्हणलं की तुम्ही तेवढा प्लीज तेवढा डबा, बाकी मी 4 डबे भरले. हे मी म्हणून नाही सांगत आहे, स्वतःच्या घासातला घास दुसऱ्यांना द्यायला शिका. मी स्वतःसाठी जगणं नाही आहे, स्वतःसाठी जगलास तर मेलास आणि दुसऱ्यासाठी जगलास तर जगलास. एक न्यायाधीशाची छोटीशी गोष्ट आहे, म्हणजे ह्या न्यायातले सगळे आले म्हणून त्यांना पाहून मला ती आठवली, विनोबांनी सांगितलेली. दरबार भरलेला असतो, म्हणजे ते कोर्ट सुरू झालेलं आहे, जज असतात न्यायाधीश, आणि ते विचार करतात की आज कोण केस आहे बघूया. आता तुम्ही सगळे क्लर्क आहेत ना न्यायालयातले, म्हणून मला ती आठवली की तुम्हालाही ह्याच्याशी संबंधित असे प्रसंग येतील आणि तेव्हा तुम्ही जज कराल, तुम्ही जज कराल जजना. झाली केस आली, अपराधी आलेला आहे समोर, आणि जजनी खूप मोठा त्यानं गुन्हा केलेला होता, म्हणजे अर्थातच कुणाचा तरी खून वगैरेच केला असेल, त्याला फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे. आजपर्यंत जजनी 500, 1000 कितीतरी फाशी दिलेल्या होत्या आणि आज जज एकदम बदलले. ते म्हणले खरं म्हणजे ना फाशी द्यायला पाहिजे, पण फाशी ही अमानुष आहे, माणुसकीला योग्य नाही आहे, आणि म्हणून काय करायला पाहिजे, यांना सुद्धा एक संधी दिली पाहिजे सुधारायला. सगळे आश्चर्यचकित होता की कालपर्यंत कधी यांनी हे असले शब्द वापरले नाहीत, अमानुष आहे आणि सगळं प्रेम वापरलं पाहिजे आणि सगळे आपलेच बंधू आहेत. आज काय झालं? कोर्ट संपलं. नंतर बाहेर गेल्यानंतर लोकांना कळलं हा त्यांचा मुलगा होता, तो फाशी त्याला देऊ नये म्हणून त्यांना हे सुचलं. जसं अर्जुनाला माझे मामा काका चुलते पुतणे सगळे भेटले, गुरु भेटले, म्हणून त्यांना युद्ध करायचं टाळलं होतं. जे अर्जुनानं हजारो युद्धांमध्ये आपल्या देवांना सुद्धा मदत केलेली होती. तर अशी आपली अवस्था होऊ नये. आपल्या कर्तव्यामध्ये हा माझा आलाय म्हणून मी तिथं काहीतरी वेगळा माझा न्याय आणि तो दुसऱ्याचा आहे त्याला द्या फाशी. आता रोज टीव्हीवर ऐकता आहात तुम्ही, अशी संताप येतो की अशा लोकांना खरंच फाशी दिली पाहिजे. पण आपण ह्याच्यातनं समाजालाही सुधारायचे आणि सरांनी मला भरपूर दिलेलं आहे. शेवटी फक्त एवढं म्हणेन, गेयम गीता नाम सहस्रम देयम श्रीपतिरूपमजस्रम देयम सज्जन संगे चित्तम नेयम सज्जन संगे चित्तम देयम दीनजनाय च वित्तम. भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते प्राप्ते सन्निहिते मरणे नहि नहि रक्षती डुकरुय करणे. तुम्ही कुठलीही कला शिका, कुठलंही ज्ञान शिका, फक्त ज्ञान उपयोगाचं नाही, भगवंताचं भजन कीर्तन मनातून श्रद्धा ही ठेवलीच पाहिजे. खूप सुंदर आहे असं आहे. मला खूप आनंद झाला. एका चढ एक एक सगळे स्टार समोर दिसले आणि मी 50 वर्षापूर्वीच्या काळात गेले. तुम्हाला थोडंसं बोर झालं असेल तर क्षमा करा, कारण माझ्याकडे स्टॉक भरपूर आहे, पण शेवटी थांबावं लागतं. आणि तुमचे हसरे चेहरे आणि तरुणांना मला शिकवायला आयुष्यभर मिळालं. 32-34 वर्ष मी कॉलेजमध्येच होते. त्यामुळे मी सगळ्यांना म्हणायची, ते म्हणायचे तुमचं वय किती? माझं वय 20 वर्ष. कारण का मी कायम 20 वर्षातच राहील आणि अजूनही, त्यामुळे मी अजूनही टीन इयर्सच राहू इच्छिते. कारण प्रत्येकाला, पण तुम्हाला जेवढं सांगता येईल ना तेवढं, मला जेवढं देता येईल तेवढं दिलं. सरांना आणि मॅडमना पुन्हा एकदा अभिनंदन, तुमचं सगळ्यांचं अभिनंदन, सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. पुनर्मिलान. हा एक फक्त डिक्लेअर करते की आपल्याला एक संस्कृत भारती म्हणून संस्था आहे आणि त्यांच्यातर्फे आम्हाला संस्कृत संभाषण विदिन